बायको. मी रायबा म्हणजेच तानाजी मालुसरेंचा मुलगा.
नमस्कार बालमित्रांनो, मी तानाजींचा भाऊ.
नमस्कार, मी शेलार मामा. मैं उदयभान मतलब किल्लेदार.
मैं शेर खान.
नमस्ते, मैं मुगल की खबरी.
नमस्कार, मी मराठ्यांचा मावळा. नमस्कार, आम्ही मराठी मावळं. प्रणाम, हम मुघल.
पात्रांची ओळख तर झालीच असेल. सीन 1 पाहायला काहीच हरकत नाही. चला तर पाहूया सीन 1.
अस्वस्थ दिसत आहात आऊसाहेब.
अभेद्य भिंती, मजबूत तटबंदी. पुण्याकडे तोंड करून असलेला कोंढाणा जर आपल्या ताब्यात असेल तर ताकद, पण शत्रूच्या ताब्यात आहे म्हणजे आपल्यावरील सर्वात मोठे संकट.
हो, जाणून आहोत आम्ही. कोंढाणा किल्ला गेल्यापासून स्वराज्याचा एक हात निखळल्यासारखा झालाय. मुघलांच्या जयसिंगाबरोबर केलेला तह अजूनही आमच्या काळजात खोल जखम करून आहे. कोंढाण्यासारखे इतर 72 किल्ले त्या तहात गमावले आम्ही.
तुम्हाला दिल्लीत कैद करून ठेवण्याचा औरंग्याचा विश्वासघाती डाव विसरू नका.
त्याच्या हातावर तोही देऊन निसटलो आम्ही. तेव्हाच हा तह रत्नबाधित करायचा मनाशी ठरवलं होतं.
कोंढाणा स्वराज्यात परत आणावं लागेल शिवबा. सह्याद्रीला धोक्यातून बाहेर काढावे लागेल.
हो, आम्ही तातडीने हालचाली.
मुजरा राजा, मुजरा आऊसाहेब.
अरे तान्हा, ही मिठाई कसली?
रायबाचं लग्न ठरलंय, त्याचं सावधनं द्यायला आलोय.
वा वा, ऐकलत का हो साहेब? आमचा बालपणीचा सवंगडी म्हणजे आता वरबाप होणार. सह्याद्रीच्या धबधब्यालाही लाज वाटावी असा उत्साह ओसंडून वाहतोय.
मग वरबाप, कुठपर्यंत आली तयारी?
जी, तुम्हाला आवडलं दिलं की अर्धी तयारी झालीच म्हणून समजा. राज, राजांना काय झालं? काय झालं राज? काय अडचण आहे का?
अडचण? छे छे, अडचण कसली?
तुम्हाला आज ना ओळखता तानाजी. काय झालं राज?
अरे तान्हा, आपण बोलू नंतर.
ते काय नाही, तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी इथंच ठाण मांडून बसणार.
तान्हा,
बघा की आम्हासनी परक समजत्यात.
तसं नाही, कोंढाणा स्वराज्यात आणण्याचा मनसुबा होता, त्याच्यावर चर्चा चालू होती.
हो, कधी काही स्वराज्यात असणारा कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात आहे. तेथून स्वराज्याला कधीही दगाफटका होऊ शकतो.
असा कसा होईल दगाफटका? आम्ही आहे की तो तटबंदीसारखे. उद्याच मोहीम काढतो कोंढाण्याची.
अरे तान्हा, तुझ्या घरात कार्य आहे, ते काही नाही, आम्ही तुला नाही जाऊ देणार.
हे बी आपल्याच घरातलं कार्य आहे की राज. आम्ही कोंढाण्याच्या मोहिमेवर जाणार म्हणजे जाणार. आधी लग्न कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं.
सीन 1 तर पाहिला, चला तर पाहूया सीन 2.
शेर खान, किले की निगरानी सख्त है ना?
जी हुजूर, कड़ी सख्त है, आप बिल्कुल फिक्र ना करें. वैसे भी फिक्र करने की कोई जरूरत भी नहीं है. कौन ही आ सकता है इस भले पहाड़ पर?
है, एक बंदा है.
कौन?
शिवाजी, दक्खन का शिवाजी भोसले.
शिवाजी? हा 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 हा. शिवाजी, इससे बड़ा मजाक तो मैंने जिंदगी में कभी नहीं सुना.
खामोश, ये मजाक नहीं है.
ताकि माफ हो हुजूर, किंतु ये कैसे संभव है? शिवा को तो हमने पुरंदर के किले पर ऐसा कुचल दिया था कि वो अब हमारे खिलाफ आंख उठाकर देखेगा भी नहीं.
शिवा को कोई सिंगारी मत समझो, वो जब भड़केगा ना तो हम लोगों को जलाकर राख कर देगा.
गुस्ताखी माफ हो हुजूर, किंतु एक राजपूत के मुंह में कायरों वाली बात.
कायरों की बात नहीं है ये सच है, ये एक कड़वा सच है. अभी भी उसके मन में आत्मसम्मान का ज्वालामुखी जिंदा है. वो कभी भी आ सकता है, कहीं से भी आ सकता है. इसलिए तुम्हें बता देता हूँ, शिवा जरूर आएगा, शिवा जरूर आएगा. चलो अगले रेट पर.
तर पाहूया सीन 3.
अहो धनी,
आता तू काय बी बोलू नकस. तू मराठीची बाई आहेस. हे असं मोहिमेच्या आडवं येणं तुला शोभत नाही.
नाही नाही आडवे येणार, पण घरातला एवढा कार्यक्रम उरकून घेतला असता तर?
मग घ्या की उरकून, तुम्हासनी कोण अडवते? लग्नात वरमाई म्हणून सगळी हौस फेडून घ्या.
पण आम्हासनी थांबता यायचं नाही.
आम्ही उद्या जिंदा असू नाहीतर नसू, आमच्या रक्ताच्याही भरायच्या आणि त्या मोलाने जगायचं.
हे काय सांगावं लागतं का धनी? आमच्या आधी तुमचं लगीन या तलवारीशी झालंय, तेव्हा यश पाठीशीच घेऊन या.
आबा, काय झालं रे बा? कशा पायी रडतोयस? ये इकडं. अगं कारभारने आपल्या पोटी हे कसलं भ्याड काटा निवासलं. आम्ही मोहिमेवर जाणार म्हणण्याच्या डोळ्यात पाणी.
नाही आबा.
मग काय लग्न करण्यावर पडलं म्हणून रडतोयस वैर? एवढंच जर गुडघ्याला बाशिंग बांधायचं ठरलंस तर जा, तुझा रस्ता तुला मोकळा आहे. आणि आता तर तुझ्या बाचं सुद्धा अडसर तुला यायचं नाही.
नाही आबा, त्यासाठी नाही, आम्हाला तुमच्या पायाची साथ हवी.
म्हणजे रे रायबा?
म्हणजे मी बी मोहिमेवर येणार.
शाबास रे माझ्या पट्ट्या. आता कसा तानाजी मालुसऱ्याचा लेकरू शोभलास. पण तू अजून लहान आहेस रायबा, तुला पण मोठ्यापणी अशा खूप मोठमोठ्या लढाई करायचे. हा, उद्या काय बी झालं तरी शिवाजी महाराजांचा मावळा म्हणूनच जगायचं आणि या मातीसाठीच मरायचं. समजलं का रे सूर्या? काळजी घे समध्यांची.
मी कसली काळजी घेणार? काळजी घेणार तो आहेच की रयतेचा राजा. मी पण येणार मोहिमेवर.
अरे सूर्या,
ते काय नाही, सूर्यापासून प्रकाश आणि रामापासून लक्ष्मण कधी वेगळा झालाय वय, तसाच हा तानादादापासून हा सूर्या कधीच वेगळा नाही होणार. मी पण येणार मोहिमेवर.
शाबास रे माझ्या पठ्या.
चला की, उशीर कशा पायी?
सीन 3 तर पाहिला, चला तर पाहूया सीन 4.
हुजूर हुजूर, दुश्मनों ने हमला कर दिया है.
क्या? चलो फिर जल्दी.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ,
महादेव, महादेव, जय, जय शिवराय.
जगदंब जगदंब.
लढाई लढाई तिकडे कोंढाण्यावरती, पण त्याही पेक्षा जास्त वार माझ्या हृदयावर होत आहेत. असं वाटतंय की जावं तिथे स्वतः आणि स्वतःच लढावं. काय काय झालं असेल तिथे?
जगदंब जगदंब.
राजा राजा मुजरा, राजा मुजरा, आपण गड जिंकला, पण
पण पण काय झाले?
तानाजी मालुसरे हे धारातीर्थी पडले.
तान्हा तान्हा, अरे आम्हाला सांगून गेला होतास की गड जिंकूनच परत येईल. अरे अरे, सिंहासारखा लढलास रे तू. गड आला, गड आला, पण माझा सिंह गेला.
म्हणूनच आजपासून त्या कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेश्रित, न्यायालंकार मंडित, प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंदर, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, हर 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 हर.